सोलापूर जिल्ह्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत कामे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. या अंतर्गत जिल्ह्यातील 252 कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या अशासकीय संस्थांकडून कामे सुरू आहेत, परंतु काही अशासकीय संस्था संबंधित शासकीय यंत्रणेला कोणतीही पूर्वसूचना न देता कामे सुरू करत आहेत. ही बाब अत्यंत चुकीची असून अशासकीय संस्थांनी यापुढील कामे कोणतीही पूर्वसूचना न देता सुरू करू नयेत, अन्यथा अशा संस्थांना काळ्या यादीत टाकले जाईल याची नोंद घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियान आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी याबाबत अधिक माहिती देताना अशासकीय संस्थांना गाळमुक्त धरण अंतर्गत कामे करत असताना शासकीय यंत्रणांकडून सहकार्य करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने अशासकीय संस्थांनीही शासनाने घालून दिलेल्या विहित अटी व शर्तींनुसार कामे केली पाहिजेत. अशासकीय संस्थांच्या ज्या काही अडचणी येथे मांडण्यात आलेल्या आहेत त्या नक्कीच सोडवण्यात येतील, परंतु या संस्थांनी गाळ काढण्याचे कोणतेही काम सुरू करत असताना संबंधित शासकीय यंत्रणेला पूर्वकल्पना द्यावी, तसेच काम पूर्ण झाल्यानंतरही त्याविषयी सविस्तर माहिती द्यावी, असे निर्देश दिले. प्रारंभी जिल्हा जलसंधारण अधिकारी दामा यांनी जिल्ह्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत 252 कामांमधून 81 कामे पूर्ण झालेली आहेत. या 81 कामांपैकी 52 कामे सन 2023 मध्ये पूर्ण होऊन त्यातून 21,33,000 घनमीटर गाळ काढण्यात आलेला असून अंदाजे 600 हेक्टर क्षेत्रावर टाकलेला आहे. त्याचप्रमाणे सन 2024 मध्ये 29 कामांमधून 20,00,061 घनमीटर काढून तो अंदाजे 550 हेक्टर क्षेत्रावर पसरवलेला आहे. यातून जवळपास 1600 शेतकऱ्यांना लाभ झालेला असून एकूण 0.148 TMC पाणी साठवण क्षमता निर्माण झालेली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये 27 जलसाठ्यांमधून गाळ काढण्याचे काम सुरू असून त्यातून आतापर्यंत 11,00,061 घनमीटर गाळ काढण्यात आलेला आहे. जी 79 कामे सुरू झालेली नाहीत त्यातील 15 कामे जलसंपदा विभाग, 51 कामे जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग व 13 कामे मृद व जलसंधारण विभागाची असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख यांच्यासह सर्व समिती सदस्य व अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.